पांढरकवडा तालुक्यात गोवंश तस्करीनं डोकं वर काढलं आहे. अशातच कत्तलीसाठी जनावरांची आंतरराज्यीय तस्करी करणाऱ्यांवर पांढरकवडा पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत 55 म्हशींची सुटका करत पोलिसांनी चालकासह दोघांना अटक केली आहे.
मुब्रिक समसू खान आणि ताहिर रशीद अशी अटकेतील आरोपींची नावं आहे. पांढरकवड्याचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना जनावरांची तस्करीबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे SDPO कार्यालयातील पथकानं nagpur हैदराबाद मार्गावर केळापूर गावाजवळ नाकाबंदी केली. गुरुवारी रात्री 1 वाजताच्या दरम्यान nagpurहून हैदराबादकडे जाणाऱ्या एका कंटेनरला थांबवण्यात आलं. चालकानं ट्रक न थांबवता वेगानं पळून गेला. पोलीस पथकानं शासकीय वाहनानं कंटेनरचा पाठलाग करून झुंजारपूरजवळ ट्रक अडवला. पोलिसांनी पंचासक्षम कंटेनरचा मागील दरवाजा उघडून पाहिले असता त्यात गोवंशीय जनावरे निर्दयतेनं कोंबून असल्याचं आढळून आलं. या प्रकरणी दोन्ही ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर जप्त करण्यात आलेल्या जनावरांना गोरक्षण संस्थेत पाठवण्यात आला आहे. या कारवाईत 17,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.